या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला सूचना दिल्या आहेत. खंडणी पथकातील दत्तात्रय चकोर व मंगेश जगझाप यांना इसम किरण केवर हा अग्निशस्त्र हातात उघडपणे घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवून बाजारातील दुकानदारांकडे पैशांची मागणी करत असल्याची माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी श्री तिरुमला गुलमोहर बिल्डिंग जवळील आवजीनाथ टी स्टॉल, मखमलाबाद, नाशिक येथे सापळा लावून आरोपी किरण सुखलाल केवर, धंदा केटरिंग, राहणार flat number 101, Chagunda green apartment, Shantinagar, gas godown समोर, मखमलाबाद, नाशिक याला ताब्यात घेतले. सदरचा इसम हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने पिस्टल, एक जिवंत काडतूस जवळ बाळगताना मिळून आला असून त्याच्याकडून एकूण 40,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरचा इसम हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून तो हद्दपार कालावधीत नाशिक शहरात मिळून आला आहे. नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी केलेले असताना सदर आदेशाचे उल्लंघन केले तसेच हद्दपार कालावधीत नाशिक शहरात मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपीवर भद्रकाली पंचवटी, म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप सागळे, दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनोने, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव व भरत राऊत यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.